ही घटना आहे सोळा सप्टेंबर दोन हजार बावीसची. मेहसा अमिनी या तरुणीच्या मृत्यूनंतर इराणमध्ये मोठे आंदोलन झालं. हिजाब नीट घातला नाही म्हणून मेहसाला ताब्यात घेण्यात आलं होतं. नंतर कोठडीत तिचं निधन झालं. या घटनेनंतर इराणमध्ये आंदोलन वाढत गेलं. आंदोलकांना पांगवण्यासाठी सुरक्षा दलांची पथकं रस्त्यात गस्त घालत होती. यावेळी झालेल्या हिंसाचारात मेहसाप्रमाणेच आणखी आंदोलकांचाही जीव गेला. याची आठवण आता होण्याचं कारण म्हणजे इराणमध्ये हिजाबवरून पुन्हा एकदा वाद निर्माण झाला आहे. एका मुस्लिम महिलेला हिजाब न घालता गाडी चालवल्यामुळे इराण पोलिसांनी गोळ्या घातल्या. पोलिसांनी थांबवून अडवल्यानंतरही तिनं सूचनेचं पालन केलं नाही असा तिचा आरोप आहे. आरेजू बद्री असं या पीडितेचं नाव असून ती दोन मुलांची आई आहे. पण पुढचं सत्य आणखी भीषण आहे, कारण आरेजूला पुढचं आयुष्य अंथरुणावर आणि इतरांच्या आधारावर अवलंबून काढावं लागणार आहे. कारण गोळी लागल्याने तिच्या कमरेपासूनचा खालचा भाग अधू झाला. राजधानी तेहरानपासून सुमारे एकशे एकवीस मैलांवर असलेल्या नूर शहरात बावीस जुलैला ही घटना घडली. एकतीस वर्षीय आरेजू बद्री घरी जाताना त्यांना पोलिसांनी अडवलं. त्यांनी डोक्यावर नीट हिजाब घातलेला नव्हता. अडवल्यानंतरही हिजाब घातला नाही तेव्हा त्यांच्यावर गोळी झाडण्यात आली. प्रथम कारवर गोळी झाडण्यात आली, जी टायरला. दुसरी गोळी आरेजू यांच्यावर झाडण्यात आली, ती त्यांच्या पाठीच्या कण्याला लागली. त्यांच्या फुफ्फुसात एक गोळी आढळून आली. दोन्ही गोळ्या काढण्यात आल्या, पण गोळीमुळे त्यांच्या पाठीच्या कण्याला इजा झाली आणि त्यांना अर्धांगवायू झाला. पोलिसांनी आरेजूच्या कुटुंबियांना त्याच्याबद्दल माहिती दिल्याचं मिररच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात येत आहे. कुटुंबियांनी घटनास्थळी घेऊन त्यांना नूर शहरातील रुग्णालयात नेलं. अवस्था पाहून त्यांना बहात्तर मैल दूर असलेल्या मोठ्या रुग्णालयात पाठवण्यात आलं. ऑपरेशन झालं, पण डॉक्टर गोळी काढू शकले नाहीत. घटनेच्या एका आठवड्यानंतर त्यांना तेहरानला नेण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून आरेजू यांच्या पाठीच्या कण्यामध्ये अडकलेली गोळी काढली. नूरेचे पोलीस प्रमुख कर्नल अहमद अमीन यांनी आरेजू बद्रीचं नाव घेतलं नाही, परंतु चालकानं पोलिसांच्या आदेशानुसार पालन केलं नाही म्हणून अधिकाऱ्यांनी गोळ्या झाडल्या अशी माहिती आहे. इराणच्या कायद्यानुसार गोळीबार न्याय्य आहे. आरेजू बद्री यांनी कायद्यानुसार डोक्यावर स्कार्फ घातला होता किंवा डोक्यावर काहीही घातलं नव्हतं हे स्पष्ट झालं नाही, परंतु त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि गाडीची जप्तीची नोटीस लावण्यात आली अशी माहिती त्यांनी इराणच्या स्थानिक वृत्तसंस्थेला दिली आहे.